पुण्याचं जर आपण बघितलं तर पुण्याची स्थिती युनिक आहे. पुण्यामध्ये मंजूर पाणी किती आहे, तरतूद किती आहे? तरतूद पाण्याची जी काही केली होती पुण्याच्या पिण्याच्या पाण्याकरता ती होती 11.7 TMC. तरतुदीच्या अगेन्स्ट मंजुरी किती केली तर ती केली आहे 14.61 TMC, म्हणजे 3 TMC तरतुदीपेक्षा जास्त मंजुरी केली आहे. आणि वापर किती आहे? वापर आहे 20.78 TMC, म्हणजे मंजुरीपेक्षा 9 TMC म्हणजे जवळजवळ जी तरतूद आहे त्या तरतुदीच्या दुप्पट पाणी हे पुणे शहराला त्या ठिकाणी त्याचा वापर होतो. आणि आपण जर बघितलं तर साधारणपणे थंब रूल प्रमाणे पुण्याला किती पाणी, आत्ता हे जे 23 गावं आपण म्हटले आहेत, 35 गावं म्हटले आहेत, हे सगळे इन्क्लूड करून पुण्याला एकूण पाण्याची उपलब्धता असली पाहिजे 12.82 TMC. 12.82 TMCच्या अगेन्स्ट आजच आपण 20.78 TMC पाणी वापरतोय. याचा अर्थ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गळती आहे, अनअकाउंटेड पाणी आहे, कुठेतरी पाणी मुरतं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता पुण्यामध्ये 24/7 किंवा समान पाणी वाटप अशा प्रकारची योजना ही आपण हातामध्ये घेतली. खडकवासला ते फुरसुंगी टनेल करतोय. या टनेलमुळे 2 TMC अतिरिक्त पाणी आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. खडकवासला कालवा नूतनीकरण आपण जे करतोय त्याच्यामुळे 1.25 TMC पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. जनई सिरसेमध्ये PDN जे आपण करतोय त्यामुळे 1.5 TMC पाणी हे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. असं सगळं करून बचतीतून आणि जुना मोठा कालवा असं सगळं करून जवळपास 5 TMC पाणी हे आपल्याला अतिरिक्त या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या व्यतिरिक्त आपण पुण्यामध्ये ज्या काही STPची कामं हातामध्ये घेतलेली आहेत आणि विशेषतः नदी सुधार कार्यक्रमाच्या अंतर्गत जी STPची कामं घेतलेली आहेत त्यामुळे हे जे ट्रीटेड वॉटर आहे हे ट्रीटेड वॉटर देखील आपल्याला इंडस्ट्रीला देता येईल आणि इंडस्ट्रीला आपण जे पाणी देतो त्याची बचत करून ते सिंचनाकरता आणि पिण्याच्या पाण्याकरता आपल्याला उपलब्ध होऊ शकेल. त्याचीही कामं आपण या ठिकाणी सुरू केलेली आहेत. सुर्वे कमिटीचा रिपोर्ट प्राप्त झालेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण त्यातला महत्त्वाचा विषय एवढाच आहे की जे काही आपल्याला लवादाने पाणी दिलेलं आहे त्याच्यामध्ये काही अटी आणि शर्ती लवादाने टाकलेल्या आहेत आणि आपल्याला जर त्या अटी शर्तीचा भंग केला तर तेवढं पाणी लवाद आपलं कमी करतो. आणि म्हणून आता ज्या काही उपाययोजना त्या ठिकाणी आपण करतोय त्यातनं आपण लवादाशी बोलून पिण्याच्या पाण्याकरता ते पाणी वाळवू शकतो का, पिण्याच्या पाण्या, असा एक त्या ठिकाणी आमची चर्चा आहे. मागच्या काळात अजितदादा, मी, आम्ही सगळे बसलो होतो आणि त्यातनं कायदेशीर उपाययोजना काय काढता येईल की जेणेकरून आपला हक्क देखील, कारण उद्या दुसऱ्या कुठल्या बाजूच्या राज्यांनी कंप्लेंट केली की यांनी दिलेल्या वापरापेक्षा पाणी वापर दुसरा केला आहे, तर आपल्याला माहिती आहे की लवादात तेवढं आपलं पाणी हे कमी होतं आणि म्हणून त्या दृष्टीने निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई चाललेली आहे आणि आपण ज्या बैठकीचा उल्लेख केला निश्चितपणे ती बैठक घेण्यात येईल. आणि म्हणून आपण जे सांगितलं त्याप्रमाणे ही जी काही रेन वॉटर हार्वेस्टिंगची पॉलिसी आहे ती पॉलिसी स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट होते आहे की नाही हे आपण निश्चितपणे पुणे शहरामध्ये महानगरपालिकेला सांगून त्या संदर्भात त्यांना रिव्हिजिट करायला लावू. विशेषतः जेवढे नवीन स्ट्रक्चर्स होत आहेत ते सगळे स्ट्रक्चर हे रेन वॉटर हार्वेस्टिंग करणारे असले पाहिजेत. ते शक्यतोवर त्यांचा मॅक्सिमम डिस्चार्ज हा त्यांना त्या ठिकाणी शुद्ध करून कसा देता येईल, तो कसा त्या ठिकाणी कन्झर्व करता येईल, अशा प्रकारच्या ज्या उपाययोजना आहेत आज जगभरामध्ये होत आहेत. म्हणजे आपल्यासमोर तेल अवीव सारख्या एका शहराचं उदाहरण आहे की ज्यांच्याकडे सीमित पाणी आहे, पण त्या सीमित पाण्याचा सातत्याने पुनर्वापर करून 24/7 ते पाणी देतात. तसं आपल्याला आता पाण्याचा हा जो काही कन्झर्वेशनचा मुद्दा आपण मांडलेला आहे त्याप्रमाणे निश्चितपणे कारवाई करावी लागेल. जुन्या विहिरी आहेत, आता काय होतं की अनेक वेळा शहरांमधल्या सगळ्या विहिरी सीवेज वॉटरने त्या ठिकाणी खराब होतात आणि मग लोक त्या विहिरी बुजवून टाकतात, तर ते सीवेज वॉटर त्याच्यामध्ये जाणार नाही या दृष्टीनं काय उपाययोजना करता येतील हे देखील निश्चितपणे आपण सांगू. आपल्या एकूण जी काही पॉलिसी वॉटरची आणि केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत याचा एक कंपोनंट हा कन्झर्वेशनचा आहेच, त्यामुळे त्याला निधी देखील उपलब्ध आहे. तर मला असं वाटतं की एक अतिशय चांगली सूचना आपण मांडलेली आहे, त्या संदर्भात निश्चितपणे पुणे महानगरपालिकेला सूचना देण्यात येतील.